नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींनो, खरं तर एकतीस डिसेंबरपर्यंत केवायसीची आपली मुदत होती आणि ती मुदत आता संपलेली आहे. कुठल्याही अफवांवरती विश्वास ठेवू नका. बऱ्याच वेळेस सांगितलं जात होतं की एकतीस जानेवारीपर्यंत ही मुदत होणार आहे म्हणून, पण मी तुम्हाला सांगू इच्छितो एकतीस डिसेंबर नंतर म्हणजेच एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून ई के वाय सीचा जो पोर्टल होता तो पूर्णपणे बंद आहे. त्यामुळे कुठल्याही अफवांवरती विश्वास ठेवू नका, कोणालाही पैसे देऊ नका. पूर्णपणे केवायसी बंद करण्यात आलेली आहे. खरं पाहायला गेलं तर अठरा सप्टेंबर ते एकतीस डिसेंबर एवढी आपल्याला ई केवायसीची मुदत सरकारकडून मिळाली होती. त्यांच्याकडनं आपल्याला बऱ्याच वेळेस सांगितलं होतं की एकतीस डिसेंबर ही शेवटचीच तारीख आहे, पण खरं सांगायला गेलं तर लाखो लाडक्या बहिणींची केवायसी अजून झालेली नाही आणि बऱ्याच अशा लाडक्या बहिणी आहेत ज्यांचं केवायसी करताना त्यांच्याकडनं चूक झालेली आहे. सध्या प्रसार माध्यमांमध्ये सांगितलं जातं की चाळीस लाख, पन्नास लाख किंवा साठ लाख अशा लाडक्या बहिणींची अजून देखील केवायसी झालेली नाही. सरकारकडून अजून कुठलीही यादी किंवा आकडेवारी सांगण्यात आलेली नाही, पण प्रसार माध्यमांमध्ये सांगितलं जातं साठ लाख, कोणी म्हणतं कोणी सत्तर लाख राहिलेले आहेत. तसं पाहायला गेलं तर कमीत कमी आपण अंदाजे जरी पकडलं एक पस्तीस चाळीस लाख महिला म्हणजेच लाखो लाडक्या बहिणींची अजून देखील केवायसी झालेली नाही. सरकारकडून आपल्याला केवायसी करण्यासाठी मुदत देखील मिळाली होती, हे आपण मान्य करू, पण सरकारने देखील हे देखील मान्य करायला पाहिजे की सुरुवातीचे काही दिवस तुमचे टेक्निकल प्रॉब्लेम होते, सर्व्हर व्यवस्थित चालत नव्हतं, बऱ्याच लाभार्थ्यांना ओ टी पी देखील येत नव्हता, यामुळे देखील बरेच दिवस वाया गेलेले आहेत. हे देखील सरकारनं लक्षात घ्यायला पाहिजे होतं. हे लक्षात घेऊनच लाखो लाडक्या बहिणींना केवायसी करण्यासाठी परत एकदा मुदतवाढ शंभर टक्के द्यायला पाहिजे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही खूप लोकप्रिय योजना आहे. यात लाभार्थ्यांची संख्या ही कोटींवरती आहे. अंदाजे जर सांगायचं गेलं तर सव्वा दोन ते अडीच कोटी लाभार्थी ह्या योजनेचा लाभ घेत आहेत. त्यामुळं सव्वा दोन ते अडीच कोटी जर याचे लाभार्थी असतील तर साहजिकच अडीच तीन महिन्यामध्ये पूर्णपणे केवायसी होणं शक्य नाही. पस्तीस चाळीस लाख अंदाजे लाखो लाडक्या बहिणींची केवायसी देखील पेंडिंग असू शकते. त्यामुळं सरकारनं ही बाब लक्षात घेऊन शंभर टक्के लाडक्या बहिणींसाठी केवायसीसाठी मुदतवाढ द्यायलाच पाहिजे. सरकारला अजून एक बाब लक्षात आणून द्यायची आहे. बऱ्याच लाभार्थी ह्या एकल महिला आहेत ज्यांच्या घरी कोणीही नाही, त्यांचे वडील किंवा पती असे त्यांच्या घरी कोणीही नसून त्या एकल महिला आहेत, त्यांची देखील केवायसी करण्यासाठी त्यांना देखील आपल्या पोर्टलवरती ऑप्शन द्यावा ही माझी नम्र विनंती आहे. त्याचबरोबर बऱ्याच लाडक्या बहिणींचे पती किंवा वडील हे बेवारस सुद्धा आहेत. बेवारस असताना त्यांनी कोणाचा आधार कार्ड त्या पोर्टलवरती टाकायचं हा देखील प्रश्नचिन्ह आहे. त्यामुळं त्यांची केवायसी कशी करायची ही देखील प्रक्रिया तुम्ही राबवायला पाहिजे. अशा लाखो लाडक्या बहिणी भरपूर आहेत ज्या एकल आहेत आणि ज्यांचे पती किंवा वडील हे बेवारस सुद्धा आहेत, त्यांनी कशा प्रकारे केवायसी करायची याची प्रक्रिया तुम्ही द्यायला पाहिजे. हे ऑप्शन देणं हे सरकारचं काम आहे.
एकल महिला तसेच पती किंवा वडील बेवारस आहेत ते देखील ह्या योजनेचे पात्र लाभार्थी आहेत. त्यामुळं ह्या लाभार्थ्यांना ह्या योजनेपासून वंचित ठेवू नये हीच माझी नम्र विनंती आहे. अजून एक बाब लक्षात ठेवा, शेवटचे दोन तीन दिवस बऱ्याच लाखो लाडक्या बहिणी KYC करण्याची प्रक्रिया पूर्ण करत होते, पण त्यांना साईटवरनं एकही ओ टी पी प्राप्त होत नव्हता. लाखो लाडक्या बहिणींनी त्या दिवशी दिवस रात्र मोबाईलवरती किंवा ऑनलाईन शॉपवरती जाऊन KYC करण्याची प्रक्रिया पूर्ण करत होते, पण त्यांना अद्याप एकही ओ टी पी प्राप्त झालेला नाही. त्यामुळं ह्या पण गोष्टी म्हणजेच ह्या ज्या काही गोष्टी आहेत ह्या देखील सरकारनं लक्षात घेऊन पुढील KYC मुदतवाढ द्यायलाच पाहिजे. त्यातल्या त्यात सुरुवातीला KYC तुम्ही दोन पर्याय दिला होतात, दोन प्रश्न तुम्ही विचारला होतात, त्या प्रश्नांची मांडणी व्यवस्थित झालेली नव्हती किंवा व्यवस्थित जरी झाली असली तर ते समजण्यासाठी थोडंसं अडचण होती. त्यामुळं बऱ्याच लाखो लाडक्या बहिणींनी जिथे होय करायचं होतं तिथे नाही केलेत आणि जिथे नाही करायचं होतं तिथे होय केलेत. त्यामुळं त्यांची KYC करताना ही चूक झालेली आहे. जर एखाद्या लाभार्थ्यांच्या घरी जर सरकारी नोकरीवाला व्यक्ती नसेल तर त्यांच्याकडनं तिथं हो झाले असेल की माझ्या घरी सरकारी नोकरीवाले आहेत असं त्यांच्याकडनं हो म्हणून झालं असेल, त्यांना देखील तुम्ही दुरुस्तीसाठी ऑप्शन दिलात, पण त्यासाठी मुदतवाढ तुम्ही शंभर टक्के द्यायला पाहिजे. एवढ्या काही दिवसामध्येच म्हणजे एखादी महिन्या दोन महिन्यामध्ये ही KYC प्रक्रिया पूर्ण होणे शक्य नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही खूप मोठी योजना आहे, लोकप्रिय योजना आहे. प्रत्येक लाडक्या बहिणींना हा खूप मोठा पंधराशे रुपयाचा आधार होतो. त्यामुळं तुमचं म्हणाल तेवढं कौतुक करायला काही हरकत नाही. राज्य सरकारचं कौतुक हे शंभर टक्के झालं पाहिजे. सव्वा दोन ते अडीच कोटी महिलांना प्रत्येक महिन्याला पंधराशे रुपये देणं हे खूप मोठी बाब आहे. त्यामुळे तुमचं खूप खूप कौतुक आहे. पण ही KYC जी काही तुम्ही प्रक्रिया राबवलात त्या प्रक्रियेसाठी थोडासा वेळ द्या. तुमचं जे काही सर्व्हर असेल तर ते व्यवस्थित मांडणी करा आणि अजून काही दिवस EKYC करण्यासाठी आम्हाला मुदतवाढ द्या, ही माझी सरकारला खूप खूप नम्र विनंती आहे. लाखो लाडक्या बहिणीतर्फे मी तुम्हाला अजून एकदा हात जोडून नम्र विनंती करतो की खरंच शंभर टक्के नाही तुम्ही एकशे एक टक्का लाडक्या बहिणींना EKYC करण्यासाठी एकदा मुदतवाढ द्याच. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांना माझी नम्र विनंती आहे की माझा एकट्याचा आवाज हा सरकारपर्यंत पोहोचू शकत नाही, त्यामुळे व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांनी हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तुमच्या मैत्रिणी, लाखो लाडक्या बहिणींपर्यंत व्हॉट्सअपवरती, व्हॉट्सअप ग्रुपमध्ये व्हिडिओ हा शेअर करा, स्टेटसला ठेवा. जर तुम्ही ह्या व्हिडिओला साथ दिला तर खरंच शंभर टक्के आपला आवाज म्हणजेच तुमच्या लाखो लाडक्या बहिणींचा आवाज हा सरकारपर्यंत पोहोचू शकतो आणि आपल्याला शंभर टक्के मुदतवाढ मिळू शकते.
पुन्हा एकदा नम्र विनंती आहे की कुठल्याही अफवांवरती विश्वास ठेवू नका. एकतीस डिसेंबर हीच शेवटची तारीख होती आणि आपण ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुमच्यासमोर अगदी खरी माहिती आणि कमी शब्दात मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. किती जणांना वाटतं की खरंच आपल्याला ई के वाय सीची मुदतवाढ मिळाली पाहिजे, त्यांनी कमेंट करून नक्कीच सांगा. आणि ज्यांची चूक झालेली आहे के वाय सी करताना त्यांना देखील दुरुस्तीसाठी परत ई के वाय सीचा ऑप्शन आपल्याला मुदतवाढ म्हणून मिळावा अशा प्रत्येकांनी कमेंट करून सांगायला मात्र विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.